शेतकऱ्यांच्या न्यायहक्कासाठी रस्त्यावर उतरू, नितीन कानडे. ऊस दर आंदोलनाला कोगनोळीतून व्यापक पाठिंबा, संघटनांचा सरकारला इशारा. बेळगाव जिल्ह्यात ऊस दरासंदर्भात सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनाला कोगनोळी परिसरातून मोठा लोकसमर्थन मिळत आहे. शेतकरी, रयत संघटना, स्वाभिमानी शेतकरी संघटना तसेच विविध सामाजिक संघटनांनी एकत्र येत या आंदोलनाला ठाम पाठिंबा जाहीर केला. शेतकऱ्यांच्या न्याय हक्कांसाठी गरज पडल्यास आपण रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करू, असा ठाम इशारा निपाणी तालुका रयत संघटना ग्रामीण अध्यक्ष नितीन कानडे यांनी दिला. कोगनोळी, तालुका निपाणी येथे ऊस दर आंदोलनाला पाठिंबा व्यक्त करण्यासाठी आयोजित सभेत नितीन कानडे बोलत होते. त्यांनी सरकारकडून होत असलेल्या ऊस दरातील अन्यायकारक धोरणांवर टीका केली आणि शेतकऱ्यांच्या उत्पादन खर्चानुसार हमीभाव देण्याची गरज अधोरेखित केली. कार्यक्रमाची सुरुवात बळीराजा प्रतिमेचे पूजन करून झाली. स्वाभिमानी रयत पतसंस्थेचे संस्थापक बाहुबली पाटील यांच्या हस्ते पूजन पार पडले. त्यानंतर प्रजावाणी फाउंडेशनचे अध्यक्ष विठ्ठल मुरारी कोळेकर यांनी स्वागत व प्रास्ताविक करत आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर प्रकाश टाकला. यावेळी सचिन परीट, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे निपाणी ग्रामीण अध्यक्ष टी. के. पाटील, अरुण पाटील यांनीही मनोगत व्यक्त केले. त्यांनी ऊस दर प्रश्नावर सरकारने तत्काळ सकारात्मक निर्णय घ्यावा, अन्यथा व्यापक आंदोलन उभे राहील, असा इशाराही दिला. कार्यक्रमाला बेनाडी येथील मलगोंडा तावदारे, गोटू पाटील, तात्यासो खोत, संजय डूम, अभिजित चौगुले, दिनेश पाटील, विठ्ठल बुवा, विनायक कोळी, महावीर चौगुले, अनिल पाटील आदी मान्यवरांनी उपस्थिती दर्शविली. विविध गावांतील शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाल्याने सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. स्थानिक शेतकरी यावेळी ऊस दरात वाढ, FRP प्रमाणे तातडीचा भाव, तुटवडा टाळण्यासाठी स्पष्ट धोरण आदी मागण्यांचा घोष करत होते. सरकारने शेतकरी प्रश्न गांभीर्याने न घेतल्यास आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशाराही देण्यात आला.
Ritika Traders, building material supplier. उत्पादने: MS angles, channels, beams, square bar, TMT, steel flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, PVC pipe व मटेरियल. पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, GI तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. Cement wholesale and retail रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, NH 4 highway, Kognoli, जी. बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक 9970690265, 7204760265.